उद्या दर्यापूर येथे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे होणार आगमन. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते दर्यापूर न्यायालयाचे होणार उद्घाटन. नुकताच नवनियुक्त झालेले भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, अमरावती जिल्ह्याचे तसेच दर्यापूर तालुक्याचे सुपुत्र श्री भूषणरावजी गवई यांचे आगमन आज अमरावती येथे झाले आहे. तर उद्या दिनांक पंचवीस जुलै रोजी दर्यापूर शहरातील दिवाणी व फौजदारी न्यायालयाचे उद्घाटन समारोहकरिता त्यांचे आगमन होणार आहे. उद्या पंचवीस जुलै रोजी सकाळी सरन्यायाधीश भूषण गवई हे आपले गाव दारापूरला भेट देणार असून दारापूर येथे त्यांचा सत्कार समारोह घेण्यात येणार आहे. त्यानंतर सायंकाळी दर्यापूर शहरात स्थित असलेले न्यायालयाचे उद्घाटन भूषण गवई यांच्या हस्ते होणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या येण्याची तयारी झाली असून उद्या संपूर्ण दर्यापूर शहरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त राहणार आहे. आदेश खांडेकर, अमरावती माझा न्यूज, दर्यापूर.